कल्याण ग्रामीणमधील गोविली येथे चोरगे चाळीत राहत असलेल्या भाडोत्री रहिवासी, जे आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी आलेल्या ज्येष्ठ नागरिक व महिला आणि बाळगोपाळांनी देशाच्या तिरंग्याला मानवंदना दिली. पंधरा ऑगस्ट ही स्वातंत्र्याची सुनेरी पहाट म्हणून साजरी केली जाते. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक देशभक्त आणि सैनिकांचे बळी गेले. रक्ताचे लोंढे वाहत होते, तरीही आपले जवान शत्रूशी लढत होते. गर्दन कुठे पण मागे नाही हटे असे वातावरण निर्माण झाले होते. आज आपण सर्वजण एका झेंड्याखाली आहोत. अनेक ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. कल्याण तालुक्यातल्या गोविली गावच्या शेजारी असलेल्या चोरगे चाळीमध्ये सुद्धा आगळ्या वेगळ्या पद्धतीने देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.